सुधा भाऊंचा भाऊ कुठल्याही कंपनीच्या गेटवर जाणार नाही सुधा भाऊंचा भाचा कुठेही ठेकेदारी घेणार नाही आणि सुधा भाऊ आणि आपल्या लोकांचा विकास करायचा कसा यासाठी राष्ट्रवादीची पूर्ण टीम आज जवळजवळ दोन अडीच महिने या मतदारसंघात दौरा करत आहे यामागचा आमचा एकच हेतू आहे की विकास हा गावातल्या शेवटच्या नागरिकापर्यंत पोहोचला पाहिजे आताच आमच्या भाऊंनी सांगितलं राष्ट्रवादीची तोप पण मी सांगते ही तोपच आहे समोरून जेव्हा जा, आम्ही सत्याच्या बाजूने धर्म आणि तिथं ते टिकलं वाजवायचं काम सध्या मतदारसंघात चालू आहे कारण या वाघिणीने गुहा सोडलेली नाहीये आणि जंगल पण सोडून गेलेली नाहीये आणि तुम्हाला ज्यांना ज्यांना वाटत असेल रान मोकळं झालं त्यांच्यासाठी सांगून ठेवते मराठवाड्याच्या भाषेत रान मोक माणूस काहीच घेऊन सोबत जात नाही तो सोबत घेऊन जातो ते फक्त आपलं कर्म आणि चांगलं केलेलं कर्म त्यामुळे जो कर्म करतो आम्ही त्याची साथ नेहमीच देतो ज्या ठिकल्या वाजवत आहेत ना ahí, te... उत्तर तुम्हाला तिथंच मिळेल अशी वेळ की सुद्धा भाऊ कसे ग्रेट आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला का मतदान करायचं आहे एवढं तुम्ही महिलांना सांगा पुरुष मंडळींनी पुरुष मंडळीला सांगा आणि जे युवक बसलेले आहेत ते सोशल मीडियाचा चांगल्या कामासाठी वापर करा भाऊंनी जे चांगले काम केलेले आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवा आणि भाऊंना भरघोस मताने या निबोडा ग्रामपंचायत पंचायत समिती तुमच्या नगर परिषदेमधून मतदान करा एवढीच विनंती करते आणि थांबते जय हिंद जय महाराष्ट्र